बारामती एमआयडीसी मध्ये उद्योजकाकडून वारंवार पैसे उकळले, तिघांवर गुन्हा दाखल, एक जण अटक. लहान उद्योजकाला धमकावून पंच्याऐंशी हजार वसूल, एकाला अटक तर तीन दिवसांची पोलीस कोठडी. बारामती तालुका पोलिसांची कारवाई. कटफळ तालुका बारामती येथील अवजारे बनवणाऱ्या उद्योजकाकडून डॉन असल्याचं सांगून वारंवार धमक्या देत पंच्याऐंशी हजार रुपये वसूल केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी बारामती तालुका पोलिसात फिर्याद दाखल आहे. फिर्यादी हे बारामती एमआयडीसी मध्ये येथे अवजारे बनवणारी कंपनी चालवतात. त्यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून शुभम मोरे व भूषण रणसिंगे या तिघांनी स्वतःला बारामतीचे डॉन असल्याचं सांगत त्यांच्याकडून ऑनलाईन व रोख स्वरूपात वेळोवेळी पैसे घेतले. हे आरोपी तक्रारदार यांना बारामतीतील विविध हॉटेलमध्ये भेटून दारूचे बिल भरण्यास भाग पाडत होते. एप्रिल दोन हजार पंचवीस पासून आरोपींनी तुला कंपनी चालवायची असेल तर महिन्याला पैसे द्यावे लागतील, नाहीतर तुला बारामतीत राहू देणार नाही अशा धमक्या दिल्या. त्यानंतर कधी चार हजार, कधी दहा हजार रुपये अशा हप्त्यांमध्ये पैसे वसूल करण्यात आले. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये पेन्सिल चौक येथे थांबवून दारूचे बिल भर नाहीतर हातपाय मोडून अशी धमकी देत फिर्यादीस मारहाण देखील करण्यात आल्याचं तक्रारीत नमूद आहे. याच महिन्यात वंजार वंजारवाडीजवळ आरोपींनी त्याच्याकडनं वीस हजार रुपये ऑनलाईन मागवले आणि धमकीखाली त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचंही फिर्यादीने सांगितलंय. पुढे अठरा ऑक्टोबर रोजी रात्री अमरदीप हॉटेल येथेही आरोपींनी पुन्हा भेट देऊन तेरा हजार रुपये मागितले आणि मारहाणीचा प्रयत्न केला. या सर्व कालावधीत आरोपींनी एकूण पंच्याऐंशी हजार रुपयांहून अधिक रक्कम घेतली असून आता पैसे दिले नाही तर तुला जीवे मारू अशी धमकी दिल्याचं फिर्यादी यांनी तक्रारीत म्हटले आहे. बारामती तालुका पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी ही बाब गांभीर्याने घेत एकाला अटक केली आहे. न्यायालयाने आरोपीला तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. तर ही कारवाई संदीप सिंग गिल पोलीस अधीक्षक पुणे ग्रामीण, गणेश बिरादार अप्पर पोलीस अधीक्षक, सुदर्शन राठोड उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक युवराज पाटील, पोलीस जवान राजेंद्र बन्ने, दादा दराडे, सुरेंद्र वाघ, भारत खारतोडे, संतोष कांबळे, निलेश वाकळे यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.